बघा, पाऊस येत आहे आमच्याकडे. आता खूप दिवसातून पाऊस आला. हा बघा, जोर जोरात पाऊस येत आहे, धार पाऊस दिसत नाही बघा. किती दिवसानंतर पाऊस आला. पाऊस पण येत आहे आणि आरचीनं चहा पण मांडलेला आहे आणि इथे बसली आहे तानिया. इथे आरची काढत आहे अद्रक चायसाठी. मांड बाई मांड थंडीचा चहा. काय म्हणते, झाली तानिया झोप?
झोपलीच नाही.
झोपलीच नाही आणि ही पण नाही झोपली.
गोष्टी करत होती आणि
हो का?
तू भजन करत होती, मी गोष्टी करत.
करा करा बाई, करा, गोष्टी करा. आणि मला पण झोप नाही लागली. बघा, झाडाला मस्त जास्वंदचे फुलं लागले दोन, आणि इकडे हे छोटे छोटे पिवळे फुलं. आणि पाऊस बघा किती येत आहे, जोरात पाऊस येत आहे. धोधो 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 पाऊस येत आहे. आणि इकडे ॲलोवेराचं झाड आहे, हा आहे कशाच्या आहे. आणि आपल्या इथे वृंदावन आहे. आणि हा इथे आहे जास्वंद. कड्या खूप साऱ्या आहेत जास्वंदच्या झाडाला. बापरे, गडगड. आणि इथे आहे कोडलिंबाचं झाड. आता थोडा कमी झाला पाऊस. सर्दी पण झालेली आहे. साईल पण नाही, काही नाही. साईलवर मोठी जिम्मेदारी आली आहे आता. हे बापरे, आभाळ बघा, आवाज आला असेल तुम्हाला आभाळाचा. बिजली कडकड कडकड करत आहे. साईल गेलेला आहे बाहेर पप्पासाठी, तो पप्पा नाही आहे त्याचे. काय झालं अगं, काहून काय करत आहे? हा, आता सरळ नाही होत बाई, नाही होत आता. ते झाली आता सांसी, वेळ लागते त्याला आता करायला, वेळ लागेल. कर, होत आहे का सरळ? होते म्हणा, पण वेळ लागते. दाखव, झाली? झाली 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 झाली. <laughs> साईलवर मोठी जिम्मेदारी आली आता. काय करा, माझा मुलगा गेला बाई कालपासून साईल माझा.
झाला का ग चहा वगैरे? कोण साखर टाकली ना? हां. आता झोपेतून उठली आणि झोपेतून उठली तर बघितलं तर पाऊस चालू झालेला आहे. पाऊस. चला असू दे आता. आणि मी तुम्हाला सांगितलं होता सोफा शनिवारी आणा, ए रविवारला आणायचं, पण साईलच नाही, काय करायचं आहे. चला आता चहा मांडलेला आहे, चहा पिते, तुम्ही पण या प्यायला. काय खाऊन आली का? काय काय खाऊन आले तुम्ही? गेले तर बाहेर मोमोज, बापरे.
मोमोज.
आणखीन काही नाही, फक्त मोमोजच खाऊन आले. चेहरा कशाला झाकता? स्नॅप काढत आहे का?
कसं काढलं तिथे काय काढत आहे?
<laughs> आणखीन काय खाल्लं?
काहीच नाही.
आणि तुला काय घेतलं असे?
काहीच नाही घेतलं, काही मिळालंच नाही, मिळालंच नाही.
ते घेतलं हो का? कुठं मोमोज खाऊन आले?
ते आपण तिथून नाही का?
शेरावालीच्या बाजूला
तिथून नाही, ते तिकडून लकड
तिकडे गेलती. अरे बापरे, लकडगंज, हे लकडगंज म्हणतो,
लकड लकड
लकडा फुल. बापरे बापरे, किती तुम्हाला हाऊस मोमोज खासाठी.
तिथे गेलतो मग
कोणते? पनीर, पनीर मोमोज का Veg?
व्हेज fry.
Veg fry. छान, बरं झालं खाल्लं तुम्ही. आणखीन फक्त मोमोजच खाऊन आले बाय.
मला खाल्ल्यासारखं वाटतच नव्हतं. मला पाणीपुरी खायची आहे, दहा रुपयाची तरी खाऊ.
<laughs> खाल्ली का? खाल्ली का का पाणीपुरी? नाही खाल्ली?
नाही, दहा रुपयाची भेटन का बरे दोन?
मग मिळते नाही का?
म्हटलं चल चालतं म्हटलं, आता खाल्ल्यासारखं खाल्ल्यासारखे काही वाटत नाही, तर चल म्हटलं दहा रुपयाचे दोन चालून देतो.
असं नाही म्हटलं ना, असं नाही म्हटलं.
वा, एक प्लेट खाऊन घ्यायला पाहिजे होता दोघी जणी.
चांगलं नाही नाही करत होत्या.
हा, चलतं म्हटलं होतं का नाही तिथं होता.
किती खोटी बोलता इले मोमोज खायसाठी काय म्हणते, नाही म्हणते, मग मला भूक नाही म्हणते, जेवण का करीन म्हणते.
ए हे बघ.
हो का?
असं तर जेवत नाही.
तशी तर जेवत नाही, तिचे तर तसं नखरेच राहते. चला, हाय
बाय.
बाय कशाला, हाय हाय कर ना. चला आता ह्या लोक मोमोज खाऊन आले, खाऊ द्या. चला आता मी स्वयंपाक करते. स्वयंपाक करते म्हणजे मांडायचं आहे.
कशाची भाजी?
अंड्याची भुर्जी.